घरच्या घरीच बनवा मार्केटसारखी सुपर सॉफ्ट रव्याची बर्फी. दोन वाटी बारीक रवा, दोन वाटी साखर, एक वाटी तूप, दोन चमचे बेसन पीठ आणि सहा चमचे मिल्क पावडर घेतली आहे. दोन वाट्या साखर आणि एक वाटी पाणी त्यात घालून आपल्याला याचा पाक बनवायला ठेवायचा आहे. वेलची पूड मी मिक्सरमध्ये बनवली होती, तेच भांडं धुतलेलं पाणी मी यात घातलेलं आहे. पॅनमध्ये एक वाटी तूप घातलं आणि त्यातच आता दोन वाटी रवा घातला आणि त्यातच दोन चमचे बेसन पीठ घातलं. मंद गॅसवर मंद सुगंध येईपर्यंत आपल्याला हा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. दोन चमचे आपण या दुधाची साय घालूया, यामुळे आपल्या वड्या एकदम छान मऊसूद अशा होतील. जास्त गोड आवडत नसेल तर पाव वाटी साखर कमीसुद्धा घेऊ शकता. वड्या करण्याचे जे आपलं टीन आहे त्याला मी तुपाचा हात लावून घेत आहे. छान खमंग असा दरवळ सुटला आहे. तर आपण हे जे पॅन आहे ते बाजूला ठेवूया आणि आपली आपला जो पाक आहे तो व्यवस्थित करून घेऊया. तर हा पाक आपल्याला इथे एक तारी बनवून घ्यायचा आहे. पाक व्यवस्थित होणे आवश्यक आहे, नाहीतर आपली वडी खूप छान होणार नाही. आता यात आपण घातला आहे सहा चमचे मिल्क पावडर आणि थोडीशी वेलचीची पूडसुद्धा यामध्ये मी घातलेली आहे. हे सर्व छान मिक्स केल्यानंतर यामध्ये मी पाक ओतला आहे. पाक ओतल्यानंतर हे मिश्रण पातळ होतं आणि हे मिश्रण आपल्याला दोन तीन मिनटं परत परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण साईडला सुटून थोडा थोडा गोळा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्या टीनमध्ये ओतायचं आहे. वरून थोडे आपण ड्रायफ्रूटचे काप वगैरे घालू शकतो, हे सर्व ऑप्शनल आहे. एक दीड तासातच हे मिश्रण सेट होतं आणि याच्या सुंदर वड्या तयार होतात.
या रवा बर्फीचं टेस्ट आणि टेक्स्चर मार्केटमध्ये मिळणाऱ्या रवा बर्फीसारखंच असतं. दिवाळीची भन्नाट मिठाई तयार.